कलेक्टर साहेब आहे माझ्यासोबत आहे माझ्यासोबत सोबत पी मॅडम आहेत सगळे जिल्हाधिकाऱ्यांसह सगळे अधिकारी आहेत आता तुमचं हे निवेदन मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना देतो त्याच्यामुळं आम्हाला देण्यात सरकारला काहीच अडचण नाही त्यामुळं आमची आजही मागणी आहे परवानगी आम्हाला पालकमंत्र्यांनी आम्हाला पालकमंत्र्यांची आम्ही परवानी घेऊन पालकमंत्री मोदयांनीच आम्हाला वेळ दिलेला आहे आणि शिवाजी पुतळाजवळ त्यांनी अगोदर सांगितले होते की तुळजाभवानी मंदिर येते अर्धा तास बंजारा समाजासाठी वेळ देतो आणि नंतर आता पोलिसांनी आम्हाला बजाव करावी नाही आम्ही पालकमंत्र्यांना निवेदन देणारच देणारच बरं दुसरा एक विषय काल धनंजय मुंडेने ज्या पद्धतीने निवेदन केलं बंजारा समाजाची काय मागणी बंजारी आणि बंजारी हा वेगवेगळा विषय बंजारा हा बंजाराचा आहे त्याच्यामुळे बंजारीचा काही संबंध नाही त्याच्यामुळे करू नये आणि बंजारा मध्ये आहे बंजारीचे काही विषय नाही सरकार तुमच्या मागण्या मान्य नाही तुमची भूमिका काय असणार बंजारा समाजाची आता बीड ज्यांना तुम्ही बघितला असाल बीड ज्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणावर बंजारा समाज रस्त्यावर उत्तर याच्या सुद्धा मोठ्या प्रमाणात बंजारा समाज हा रस्त्यावर मुंबई असेल दिल्लीपर्यंत आमची सगळ्यांची जायची भारतामध्ये विलीन केलं त्यानंतर एकोणीसशे छप्पन रोजी द्विभाषी द्विभाषिक प्रांतरचना झाली त्या प्रांतरचनेमध्ये महाराष्ट्रातील मराठवाडा जे पाच जिल्हे होते ते महाराष्ट्रामध्ये विनाशर्त सामील झाले त्यासोबतचे कर्नाटक राज्यामधले कलबुर्गी रायचूर आणि बिदर हे तीन कन्नड भाषिक जे जिल्हे होते ते कर्नाटकमध्ये सामील झाले त्यांना कन्नड भाषिक म्हणून त्या ठिकाणी एस सीचं आरक्षण मिळतं ज्यावेळेस अखंड आंध्र प्रदेश होता तिथल्या ती तीन जिल्ह्याच्या बंजारा समाज बांधवांना एस टी कॅटेगरीचं आरक्षण मिळतं तेही आजही अबाधित आहे त्यानंतर आपल्या आंध्र प्रदेश राज्यामधून तेलंगणाची ज्यावेळेस रचना झाली सेपरेट राज्य झालं सेपरेट रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट झालं त्यावेळेस तो आरक्षण अबाधित राहिला मग बंजारा समाजाला वेगळा न्याय का बंजारा समाजाचे मराठवाड्यातले आठ जिल्ह्यातले आमची एकच प्रामुख्याने मागणी आहे की ज्या धर्तीवरती आमच्या शेजारच्या राज्यातल्या आमच्या बांधवांना तुम्ही एसटी कॅटेगरीचं आरक्षण देत आहे त्याच्यासाठी आम्ही पात्र आहोत आणि सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनुसार हे आदेश जे आहेत सब कॅटेगरीजेशन म्हणजेच एस सी एस टीचं उपवर्गीकरण हे करण्याचा अधिकार माननीय राज्य शासनाकडे आहे यापूर्वी वारंवार या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब या बंजारा समाजाची कारशी पोहरादेवी तीर्थक्षेत्र येऊन त्या ठिकाणी सांगितलं की वन नेशन वन रिझर्वेशन आणि आपल्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सुद्धा अनेक वेळेस सांगितलेलं आहे की बंजारा समाजाच्या जो एनटी प्रवर्गामध्ये ऑलरेडी जे आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये सद्यस्थितीमध्ये भोगस रा, राजपूत भामटा जो समाज आहे आमच्या मुलांचा वैद्यकीय शिक्षण असेल इंजिनिअरिंग असेल या नोकरीचा आरक्षणासंदर्भात असेल साधारणतः साडेतीन हजार मुलांना त्याचा फटका बसला साडेतीन हजार भोगस राजपूत भामटा समाज आमच्यामध्ये घुसखोरी केला आहे यासाठी आमची एकच न्यायकाची नॅचरल जस्टिसची आमची डिमांड आहे की आमचा एसटी कॅटेगरीमध्ये रिझर्वेशनमध्ये आमच्या समाविष्टमध्ये झालं पाहिजे आणि या आजच्या या आंदोलनाच्या आणि निवेदन देण्याच्या कार्यक्रमातून मी माननीय आमचे मुख्यमंत्री साहेबांना एवढीच माझी विनंती आहे की ऑलरेडी जे एस टी कॅटेगरीमध्ये जे आदिवासी बांधव आहेत जे भिल्ल असतील गोंड असतील किंवा तत्सम जाती असतील त्यांच्या वाट्यातला आम्हाला आरक्षण नकोय जे विमुक्त जाती भटक्या जमातीतल्या प्रवर्गातलं जे सात टक्के आरक्षण आहे तो ऑलरेडी एसटी मध्ये समावेश करावं आणि आम्हाला सब कॅटेगरायझेशन करून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे एवढी आमची न्यायकाची मागणी आहे आणि आम्हाला खात्री आहे विश्वास आहे की गेल्या विधानसभेमधल्या इलेक्शनमध्ये बंजारा समाज महायुतीच्या पाठीमागे भरभरून उभा राहिलाय आहे त्यासाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी तात्काळ हा निर्णय घेतला पाहिजे आमच्या उमरगा तालुक्यातील एक समाजवादक पवन गोपीचंद चव्हाण हा त्याच्या राहत्या घरी गळपास घेऊन आत्महत्या केली आहे आणि त्यांनी स्पष्ट स्वतः हस्ताक्षरामध्ये चिठ्ठी लिहिली आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांना की माझ्या समाज मानवाला एसटी कॅटेगरीचं आरक्षण मिळायला पाहिजे इथेच धाराशिव तालुक्यातील कावलतऱ्याचा एक युवक देखील आत्महत्या केली आहे त्याच्या आम्ही संदर्भामध्ये मा माननीय पालकमंत्री साहेबांना महोदयानं दे निवेदन देखील दिलं त्याच्यासाठी तात्काळ लवकरात लवकर आमच्या समाजाचा विचार केला पाहिजे आणि एसटीच्या आरक्षणासंदर्भामध्ये केंद्र शासनाकडे शिफारस केली पाहिजे एवढीच आमची न्याय हक्काची मागणी आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय शवालाल जय वसंत